हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला तर अजिबात विसरायचं नाही बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी ब्लाऊज शिवलेला आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एका UP किंवा बिहारवाले ज्या महिला असतात त्यांच्या माझ्याकडे ब्लाऊज आलेला आहे कांजीवरममध्ये साडीमधला. तर त्यांनी माझ्याकडे शिवायला टाकलेला आहे. हा प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे बघा. तर पुढून असा चौकोनी गळा आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागून मी असा गोलच ठेवलेला आहे. खूप सुंदर असा हा गोल गळा केलेला आहे डीपमध्ये आणि स्लीव्जला हे थोडंसं ट्रेंडी केलेलं आहे. तर हे त्यांनीच मला कस्टमरने सजेशन केलेलं आहे, फोटो मला टाकला होता, त्याच्यानंतर मी ही स्लीव्ज बनवलेली आहे. तर ही स्लीव्ज तुम्हाला कशी वाटते हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, लाईक करत जावा हो, एवढी मेहनत असते याच्यामागे, लाईक करत जावा. हे बघा, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला कसं वाटतं हा ब्लाऊज? आणि कांजीवरम साडी आहे, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. कलर ते याचा एकच नंबर कलर आणि साडी आहे. त्याच्यानंतर एका कस्टमर त्याची मी शिलाई 250 रुपये घेतली आहे. काय आहे ना, त्यांच्याकडे शिलाई खूप कमी आहे, तिकडं आपण आपण म्हणतो असं, मग ते लय गिज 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 घालते, एवढ्यालाच द्या, एवढ्यालाच द्या, एवढ्यालाच द्या, एवढ्यालाच द्या, आमच्याकडे एवढी नाही, आमच्याकडे एवढी नाही. आणि मग ते जाऊ द्या म्हणलं, मग द्या 250 रुपये. तर अस्तर वगैरे ही फील वगैरे करून मी 250 रुपये शिलाई घेतली. मला तर काही परवडलं नाही, पण जाऊ द्या, असते ते एखादा कस्टमर, सगळ्यांना सांभाळून घ्यायचं म्हणल्यावर थोडंसं होतं, खालीवर इकडे तिकडे शिलाईचं होतंच थोडंसं, कारण आपल्याला सगळेच कस्टमर टिकून ठेवायचे असतात ना, मग त्याच्यामुळं नाही लय जास्त काय म्हणता येत. पण त्यांच्यासारखी गिजगिज तर मला वाटत नाही कोणी घालत असेल, लय गिजगिज घालते शिलाईच्या बाबतीत ते. आणि शिवायला त्यांना शिवून तो परफेक्ट, ही डिझाईन करा पाठीमागं, बाहीला असं करा, इथं असं असं कर द्या, लेस लावा, नॉट लावा, एन त्यान लय खर्च होतो. मग त्याच्यामुळे थोडंसं आपण रेट पण थोडे जास्त सांगितले पाहिजे. तर इथून बघा गोलगळा आहे आणि कटोरी आहे. तर हा पण एकच कस्टमर आहे, कारण काल जे ब्लाऊज शिवले ना मी त्याच कस्टमरचे 5 का 6 ब्लाऊज आहे, तुम्हाला नाही का म्हणलं मी. तर ही छोटी स्लीव्ज आहे आणि याची शिलाई तर 200 रुपये आहे बघा. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करीत जावा की तुम्हाला याच्यातून तुम्हाला थोडंसं शिकायला भेटेल. तर अजून इस्त्री काही केलेली नाही, प्रेस वगैरे करून द्यायचे मला ते ब्लाऊज, आणि प्रेसवर वगैरे करून दिले की म्हणजे एकदम प्रोफेशनल टेलरकडे शिवल्यासारखे वाटतात ते, त्याच्यामुळे इस्त्री करून देणार आहे मी आता त्यांना. आणि असंच छोटे छोटे टिप्स, जर तुम्हाला शॉप उघडायचं असेल तर काय घ्यावं लागेल, काय करावं लागेल. तर याच्यावर जर व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवेन. आणि हे बघा, बरेचसे ब्लाऊज राहिलेत माझ्या अजून शिवायचे, ड्रेस इथं, कारण माझी एवढ्यात तब्येत अजिबात बरोबर नाही, जास्त काम होतच नाही आहे आणि मेंटली थोडंसं प्रॉब्लेम जास्त येतं घरामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं काम कमी होतं आहे. पण चालतंय, चालू द्या, आपण काम बंद नाही ठेवायचं, काम कंटिन्युअसली चालू ठेवायचं, जेणेकरून आपल्याला यातूनच पैसे भेटतात. आपण काय म्हणतो ते त्यानेच आपण आपले हौस किंवा घरच्यांच्यासाठी मदत म्हणून सुद्धा आपण ते करू शकतो. म्हणून काम हे बंद कधीच ठेवायचं नाही, काम हे करत राहायचं. किती काही घरी होऊ दे किंवा बाहेर काय होऊ दे, तरी काम हे केलंच पाहिजे. माणसाने कामामध्ये कधीच मागं राहिलं नाही पाहिजे. त्या बाबतीतच हे दोन ब्लाऊज येतं. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओ.